असं आहे की निवडणुकांची घोषणा झाली आहे आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघेही एकच आहोत कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल विरोधी पक्षाचं काम आहे पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले मला आनंद आहे हो तो ठाकरे तोंबडे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही मी यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्याचं एक भाषण दाखवा पण हजार रुपये मिळवायकडे उत्तर नाही दुबार त्यांना एकच उत्तर पाहिजे ते म्हणजे निवडणुका पुढे ढकला त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाही त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही